रिपब्लिकन सेनेचे अध्यक्ष आनंदराज आंबेडकर यांनी अमरावतीमध्ये कार्यकर्ता आणि पदाधिकारी मेळावा घेतलाय. अमरावती लोकसभा निवडणुकीत आनंदराज आंबेडकर यांनी निवडणूक लढवल्यानंतर प्रथमच अमरावती दौऱ्यावर प्रवेश केला. अलीकडेच एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना शिंदे गटासोबत आनंदराज आंबेडकर यांनी युती केल्यानंतर आगामी काळात रिपब्लिकन सेना पक्षाची भूमिका वाटचाल काय असेल याबाबत त्यांनी कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना संबोधित केले. अमरावती महानगरपालिकेत महायुतीमध्ये आपल्याला सुद्धा जागा मिळेल त्या अनुषंगाने तयारीला लागा, तसेच ग्रामीण भागातील जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायत या निवडणुकीत सुद्धा आपल्याला निवडणूक लढवायची आहे, त्यासाठी संघटन मजबूत करा असं देखील आवाहन त्यांनी केलंय.
त्यांचा मेळावा होता आणि मी पण शिवशक्ती भीमशक्ती युतीनं तर पहिल्यांदा इथे आलो. कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह दिसतोय आणि कार्यकर्ता स्वप्न पाहायला सुरुवात केली आहे की आपण सत्तेमध्ये जाणार आणि त्यामुळे त्याची मानसिकता म्हणजे एक माइंडसेट पॉझिटिव्ह झालेला आहे. अत्यंत नैराश्यामध्ये गेलेला आंबेडकरी चळवळीचा कार्यकर्ता आज प्रथमच मला अत्यंत पॉझिटिव्ह दिसला. आपल्याला काहीतरी सत्तेमध्ये सहभाग मिळतो आहे, ही एक त्याच्याकडे एक समाधानाची गोष्ट आहे असं त्याला वाटायला लागलं आहे आणि त्या त्या दृष्टिकोनातून तो आता कामाला लागलेला आहे आणि मला असं वाटतं आहे की येत्या निवडणुकीमध्ये याचे चांगले रिझल्ट दिसतील.
हो, प्रकाश आंबेडकर आणि आपलं मनोमिलन होण्याचे आपण संकेत दिले आहे, काय सांगाल यावर?
म्हणजे बघा, त्यांचं पद्धत आणि आमच्या पद्धतीमध्ये फरक आहे. आम्हाला कार्यकर्त्यांसाठी खास करून हे कार्यकर्ते इतके वर्ष, जवळजवळ 50-60 वर्ष आंबेडकरी कार्यकर्ता फक्त उद्ध्वस्त होत आलेला आहे. त्याच्या संसाराची राख रांगोळी झालेली, त्याला कुठेतरी परत एकदा उभं करायचं, त्याला पायावरती उभं करायचं, त्याला सत्तेपर्यंत घेऊन जायचं आणि या संदर्भामध्ये ही युती करण्यात आलेली आहे. आणि त्यामुळं आज कार्यकर्ता अत्यंत म्हणजे खुशीमध्ये आहे की आमचा कोणीतरी विचार केला आहे, आमच्यासाठी कोणीतरी युती केली, एक त्याच्याकडे एक वेगळं समाधान आहे. आणि त्यामुळे वेगळ्या पक्षातून, वेगळ्या गटातटातून आज आंबेडकरी कार्यकर्ता रिपब्लिकन सेनेमध्ये जॉईन होत आहे.
रिपब्लिकन सेना आणि शिंदे गटाची युती झाली आहे, पुढील व्यूहरचना कशी असणार, कशा प्रकारे असणार?
आम्ही दोघांनी असं ठरवलेलं आहे की पहिल्यांदा आज आम्ही 3 महिने युती मुद्दामून आधी केली की दोन्ही कार्यकर्त्यांचे जिल्हावार मेळावे होत, तिथे आमदार खासदार त्यांचे असतील ते आणि आमचे वरिष्ठ कार्यकर्ते महाराष्ट्र लेवलचे हे सर्व तिथे उपस्थित राहतील आणि कार्यकर्त्यांचं मनोमिलन होईल, जेणेकरून येणाऱ्या आगामी इलेक्शनमध्ये हे कार्यकर्ते एकमेकांसाठी काम करतील, विश्वासाने काम करतील आणि खऱ्या अर्थानं मतांचं जे ट्रान्सफर आहे ती होईल आणि दोघांनाही त्याचा फायदा होईल, अशा पद्धतीचं आमचं कामकाज चाललेलं आहे.